आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गट्टेवाडी या ठिकाणी आलो आहोत. ओपनचं पहिल्यांदाच आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सुंदर अशा पद्धतीची फाटी वगैरे आहे मित्रांनो. मैदान पण अतिशय सुंदर अशा पद्धतीचं आहे. थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात होईल आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी पाहण्यासाठी आले आहेत ते आपण तुम्हाला लाईव्हमधून दाखवणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असेल तर आपलं YouTube channel Devdatta More D M subscribe करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. या ठिकाणी आलाय मैदानात, बघू शकताय. चिक्या तर नाही मित्रांनो. लाडू कारोडकरांचा लाडू आलाय मित्रांनो. सिकंदर सोबत आज पळताना दिसणारे बघू शकताय. लाडू चेंडू चिक्या नाही मित्रांनो आजच्या मैदानामध्ये. चिक्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे चिक्या आरामावरती आहे. चेंडू दाखल झालाय, सिकंदर बरोबर आज पळणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, आपल्याला अखिल ड्रायव्हर भेटले. नमस्ते दादा. नमस्ते. कसं काय आज नियोजन आहे? कुठला काय? बरं, आणि आज
अजून कोणकोणते नंदी आले ते पण आपण पाहूयात. आता गाड्या वगैरे अजून पुढे येत आहेत, बघू शकताय तुम्ही. थोड्या वेळात मैदानाला सुरुवात होईल. कारोंडीकरांचा चेंडू आलाय मित्रांनो. सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर आज पळणार आहे. एकसारखा साज आहे. चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लाईक वाढवा मित्रांनो, व्हिडिओचे लाईक वाढवा पटपट.
लाईव्ह चालू केलं.
हम्म
किती येते वॉच?
दोनशे झाले.
चांगलं आहे.
सुंदर अशा पद्धतीचं मैदान आहे मित्रांनो. पाहण्यासाठी पण भरपूर स्पेस आहे. आणि सकाळी मित्रांनो आल्यापासूनच कडक ऊन पडले या ठिकाणी मित्रांनो. पाऊस वगैरे कसलाच काही नाही आहे. बैल वगैरे बांधण्यासाठी बी जागा वगैरे किती बघू शकता, पूर्ण पटांगण आहे पूर्णपणे. तर जे काही नंदी आले ते तुम्हाला दाखवतो. मानगरकरांचं वादळ दाखल झालंय.
हा, काय माहिती, आपण बघितलं पाहिजे.
श्री गणेश केसरी
असू द्या, काय होतं, एकच.
वादळ दाखल झालंय मित्रांनो मैदानामध्ये. सकाळी झाले बघू शकताय. लाईक वाढवा मित्रांनो, पटपट पटपट लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वादळ पण दाखल झालंय बघू शकताय तुम्ही. मानगरकरांचं वादळ.
वादळ पण या मैदानामध्ये दाखल झालाय मित्रांनो, सकाळीच आलाय, बघू शकताय वादळ. या बाजूला पण एक दोन तीन गाड्या आल्यात, ते पण आपण बघूयात काय नाव याचं. लाईक वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा. काय नाव आहे याचं?
L P L
L P. L P पण मित्रांनो या गट्टेवाडी मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन आहे आज?
नियोजन का तेच मागच्या वेळेस मोरगावला जी गाडी पळाली ती.
हां हां, सोन्याबरोबर पळणार आहे, म्हणजे मोरगाव मैदानाची मानकरी आहेत.
सोन्या. हा. हा.
कुठल्या गटात पळणार आहे काय?
चार नंबर गटात पळणार गाडी.
चौथ्या गटात पळणार आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. लंपी पण आलाय मित्रांनो, मोरगावची मानकरी एल पी आणि सोन्या पळणार आहेत. गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसतील एल पी आणि सोन्या. चांगली गाडी पळते मित्रांनो ते पण. लाईक वाढा मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पटपट पटपट.
साई
साई,
साई
हा मोठा साई का बारका साई?
मोठा.
मोठा साई मित्रांनो, मोठा साई पण या गडेटेवाडी मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन साईचाच?
साईचं काय आज सम्राटमध्ये पडणार.
सम्राट आणि साई पळणार आहे, शाकीरबाईंचा सम्राट.
साकीरभाई सम्राट.
कोणत्या गटामध्ये पळणार आहे काय?
एक सहामध्ये, सातमध्ये, दोन्हीमधून एक पडतो.
सहामध्ये एक चिट्टी आणि सातमध्ये एक आहे ना, त्या दोनपैकी एकामध्ये पळणार.
हा, दोन्हीपैकी एक आहे.
याच्या आधी कधी पळाली का गाडी?
हा, पळाली होती कन्नड तालुक्यामध्ये तिकडे सम्राट.
हां, तुमच्या भागात पळवली होती तिकडं, एक नंबर गेला होता का?
हा, आमच्या भागात एक नंबर गेले तिथे. हो, धन्यवाद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो संतोष तोडकर यांचा मोठा साई आहे, साई आणि शाकीरभाई यांचा सम्राट आज पळताना दिसणार आहे मित्रांनो तुम्हाला, बघू शकताय. लाईक वाढवा मित्रांनो व्हिडिओचे, लाईक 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 वाढवा मित्रांनो, पटपट लाईक वाढवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लाईक वाढवा. अजून कोणते कोणते नंदी आले ते पण तुम्हाला दाखवतो. भरपूर लोक तुम्ही लाईव्ह बघता मित्रांनो, लाईक वाढवा, लाईक वाढवा. काय नाव आहे याचं?
बाजी.
बाजी पण दाखल झाला मित्रांनो, बघू शकताय.
माळशिरसचा हिंदकेसरी
माळशिरस हिंदकेसरीचा मानकरी बाजी पण दाखल झाला आहे गट्टेवाडी मैदानामध्ये. कसं नियोजन आहे आज, काय कोणाबरोबर पळणार आहे?
आज साखरवाड्याच्या बावऱ्यावर पळणार आहे.
साखरवाडीच्या बरोबर. याच्या आधी पळाली का गाडी कधी?
ती गाडी आज पहिल्यांदा पळायला लागली.
पहिल्यांदाच पळणार आहे आज.
हो.
ड्रायव्हर वगैरे कोण असणार आहे काय?
चिवळा ड्रायव्हर माळशिरस.
चिवडा ड्रायव्हर असणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरीचा मानकरी थोड्या वेळामध्येच तुम्हाला पळताना दिसेल. अजून गाड्या वगैरे मित्रांनो वरून येत आहेत. जशा जशा मैदानात येतील नंदी तसे तसे तुम्हाला दाखवूयात. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एल पी पण दाखल झाला आहे मित्रांनो, मोरगावचा मानकरी एल पी आणि सोन्या पळणार आहे. कारुंडीकरांचा चेंडू आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आहे. संतोष तोरकर यांचा मोठा साई आणि शाकीरभाई यांचा सम्राट पळणार आहे. असे काही नंदी आहेत, ते तुम्हाला आज पळताना दिसतील. चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो अजून एक या ठिकाणी नंदी आलाय. काय नाव बैलाचं? कुठनं आलाय? दिडवाडींचा थैमान पण आलाय बघा या मैदानामध्ये. देवडकरांचा थैमान फॉर्म मध्ये. थैमान बघा कसा करतोय, रागात आहे गडी. <laughs> मैदानात आल्या आल्या सुरुवात केली आहे.
मैदान अतिशय सुंदर अशा पद्धतीचे मित्रांनो पाहण्यासाठी. फाटी एक नंबर आहे, जागा पण भरपूर आहे, भरपूर स्पेस आहे मैदानाला. आणि राहुलभाई यांचा अर्जुन एक हजार एक पण दाखल झाला आहे मित्रांनो मैदानामध्ये, तुम्हाला दाखवतो. थोड्या वेळामध्येच मैदानाला सुरुवात देखील होईल मित्रांनो. राहुलभाई यांचा अर्जुन एक हजार एक पण दाखल झाला आहे मैदानात, पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. लाईक वाढवा, लाईक वाढवा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असेल तर. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अर्जुन एक हजार एक पण या गट्टेवाडी मैदानामध्येही दाखल झाला आहे.